सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलतर्फे दिनांक 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 5 दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन Nashik शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले असून या प्रदर्शनाचे गुरुवारी सायंकाळी अत्यंत थाटात उद्घाटन संपन्न झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते फीत कापून तसेच मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. मंत्रभूमी ते यंत्रभूमी, वाईन कॅपिटल म्हणून नावारूपाला आलेल्या Nashik ची वाटचाल आता वेलनेस सिटीकडे होऊ लागली असून या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्राच्या विकासालाही मोठी संधी उपलब्ध झाली आहे. या उद्घाटनपर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ तसेच स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या प्रदर्शनाचे टायटल स्पॉन्सर दीपक बिल्डर तसेच ललित रुंगटा ग्रुपचा विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड यांनी प्रास्ताविकात नरेडको संस्थेविषयी माहिती दिली.
प्रदर्शनाचे यंदाचे हे दुसरे वर्ष आहे. पहिल्या वर्षी या प्रदर्शनाच्या माध्यमातून साधारण 350 फ्लॅटची बुकिंग करण्यात आली होती. नाशिककरांचा मिळालेला हा प्रतिसाद नारेडकोच्या विश्वासार्हतेवर शिक्कामोर्तब करतो. पहिल्या वर्षी मिळालेल्या नागरिकांच्या उत्तम प्रतिसादामुळे बांधकाम व्यावसायिकांनी स्वतःहून बुकिंगसाठी संपर्क साधत प्रदर्शनातील आपला सहभाग नोंदवला. हा नारेडकोने ग्राहकांना दिलेला विश्वासच आहे असे मी मानतो. नारेडको म्हणजे national real estate development council याची स्थापना 1998 मध्ये भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली होती. आज नारेडको ही देशातील रिअल इस्टेट क्षेत्रातील आघाडीची उद्योग संघटना आहे. गृहनिर्माण उद्योगात प्रामाणिकपणा आणि निष्पक्षता आणणे आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवलेल्या सर्व लोकांना त्यांच्या संधी आणि आव्हानाबद्दल बोलण्यासाठी एक स्थान प्रदान करणे ही या गटामागील कल्पना होती. क्षेत्रात उद्भवणाऱ्या कोणत्याही समस्यावर उपाय शोधण्यासाठी ते एकत्र काम करू शकतात. नारेडको हा एक प्रकारे बांधकाम व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यातील दुवा आहे. नारेडकोच्या भारतभरात शाखा आहेत. शहरी स्तरावर देशात सर्वप्रथम महाराष्ट्रात Nashik मध्ये नारेडको Nashik या संस्थेची स्थापना करण्यात आली, याबद्दल मला अभिमान वाटतो. नारेडकोच्या Nashik राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील 2 शाखा असून हैदराबाद येथील हरिबाबू हे नॅशनल नारेडकोचे अध्यक्ष आहेत, तर राजन बांदेलकर हे उपाध्यक्ष आहेत.
रुनवाल बिल्डरचे संचालक संदीप रुनवाल हे नारेडको महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते. महाराष्ट्रात जिथे जिथे नारेडको गृहप्रदर्शन आयोजित करते तिथे होमेथॉन नावानेच हे आयोजित केले जाते. हा नारेडकोचा होमेथॉन हा नारेडकोचा ब्रँड बनला आहे. या माध्यमातून सर्वसामान्यांना आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करता यावे हा नारेडकोचा उद्देश आहे. नारेडकोची स्थापना भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली आहे. त्यामुळे नारेडकोच्या अंतर्गत येणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांच्या प्रकल्पामध्ये खात्रीशीर गुंतवणूक करता येते.
नाशिककरांना आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेडकोच्या वतीने होमेथॉन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून येथे 15 लाख ते 12 कोटीपर्यंतची घरे पर्याय म्हणून उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच प्रदर्शनात बुकिंग करणाऱ्यांना एक चांदीचे नाणेही भेट देणार असल्याचे होमेथॉन प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले.
बंधू आणि भगिनींनो, नरेडको होमेथॉन हा प्रॉपर्टी एक्सपो सलग हा दुसरा वर्ष आहे. तर दुसऱ्याही वर्षी माझ्याकडेच ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आमच्या टीमतर्फे. मी त्यांचाही आभार मानतो का त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या वर्षीसुद्धा मलाच कन्व्हेनर म्हणून नियुक्त केलेले आहे. आमच्या टीमने जवळजवळ 1.5 ते 2 महिने अत्यंत काटेकोरपणे मेहनत करून हे सगळे इथे उभारणीपासून स्टॉल बुकिंगपर्यंतचं सगळे काम केलेलं आहे. Nashik हे औद्योगिक विकास अनेक वर्षापासून चालूच आहे. सातपूर, अंबड, दिंडोरी अनेक ठिकाणी नवीन औद्योगिक क्षेत्राचं निर्माण होत आहे. औद्योगिकरण झाला की लोकांना घरांची गरज भासतेच, म्हणजेच घरांची विक्रीसुद्धा वाढते. नाशिकचा क्लायमेट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याकडे सुंदर क्लायमेट आहे, भरपूर मुबलक पाणी आहे. त्याच्यामुळे लोकांचा ओढ जो आहे तो नाशिककडे होता पण आणि भविष्यातसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. आपला Nashik ओझर विमानतळ जो आहे तो इंटरनॅशनल विमानतळ म्हणून घोषणा झालेली आहे. काही महिन्यातच मला वाटतं इथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा देखील सुरू होणार आहे. आता गोवा, अहमदाबाद, हैदराबाद आणि अनेक शहरांना डायरेक्ट आहे आणि जवळजवळ 25 ठिकाणी हॉपिंग फ्लाईटची सोयसुद्धा आहे. त्याच्यामुळे Nashik एअरवेबवर आहे आणि त्याचासुद्धा खूप फायदा आपल्याला होतो आहे. रस्त्याचा म्हटलं तर समृद्धी हायवे झाला आहे, घोटी इगतपुरीपासून कनेक्शन आहे, सिन्नरवरनं कनेक्शन आहे, 10 जिल्ह्यांमधून तो जातोय आपल्याकडे. आमच्याकडे असा गेल्या 6 महिन्यापासून लक्षात आलं आहे तर अकोल्याहून देखील लोक नाशिकला घरं घ्यायला लागले, कारण तो वाया समृद्धी फक्त 4-4.5 तास लागतात साहेब. तर ते एक नवीन डेव्हलपमेंटला संधी आहे आपल्या शहराला क्लायमॅटिकल ब्युटीमुळे.
ह्या प्रदर्शनामध्ये आपण 15-17 लाखापासून तर फार मी 5 कोटी म्हणत होतो, पण आत्ताच समजलेली आम्ही जेव्हा दीपक चंदनच्या स्टॉलवर व्हिजिट केली तेव्हा पहिल्यांदाच समजलं की आपल्याकडे 12 कोटी रुपयाची सुद्धा घरं आहे. हे खूप अभिमानाची गोष्ट आहे.
आगामी काळात सिंहस्थ कुंभमेळा होणार असून या निमित्ताने शहराच्या विकासाची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. यामध्ये सर्वांचे सहकार्य अपेक्षित असून त्यात बांधकाम व्यावसायिकांचा मोठा वाटा असणार आहे. किंबहुना नाशिकच्या सर्वांगीण विकासात त्याचा मोठा हातभार लागणार आहे, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी केले.
मला तर वाटतं सुरुवातीला नितीन ठाकरे साहेब जे बोलले त्याच्यापासून सुरू केला पाहिजे की आपण पुण्याचा विचार करतो आणि कम्पॅरिझन मग नाशिकची पुण्याबरोबर करतो, बरोबर, किंवा आजूबाजूच्या भागासंबंधी आपण कम्पॅरिझन करतो. तर मला कुणावरती वैयक्तिक बोलायचं नाही, परंतु हे करत असताना थोडं मला असं वाटतं की आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल की असं का घडतं की आपल्याबरोबरीने पुणे पुढे जातं आणि आपण मागे का राहतो. मला असं वाटतं की पुण्याचा एक्सप्रेसवे झाला तेव्हा नाशिकचा पण होता. नाशिकचं एक्सप्रेसवेचं सर्वेक्षण पुण्याच्या अगोदर झालेलं होतं आणि तो का थांबला, कसा थांबला, तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण पुण्याची रिअल इस्टेटची डेव्हलपमेंट म्हणतो, मगरपट्ट्याचं नाव आपण घेतो. मगरपट्ट्यासारख्याच आपण स्मार्ट सिटी मार्फत ग्रीन फील्ड प्रोजेक्ट इथे प्रस्तावित केला होता. 700 एकरपेक्षा मोठ्या क्षेत्रावरती मोठा इन्फ्रास्ट्रक्चर वर्ल्ड क्लास आपण नियोजित केलं होतं. त्या प्रोजेक्टचं काय झालं ते पण आपण बघतो. त्यामुळे आपण मला असं वाटतं की इतरांना दोष देण्याचं काही कारण नाही. आपल्यालाच इथल्या स्थानिक जे आपले सर्व डिसिजन मेकर्स आहेत त्यांनी हे ठरवलं पाहिजे की Nashik आपल्याला कोणत्या दिशेने पुढे न्यायचं आहे. आणि मला असं वाटतं की मग रिअल इस्टेट असेल तर रिअल इस्टेट बरोबर इतर ग्रोथ झाली तरच रिअल इस्टेटची ग्रोथ होते. फक्त घरं बांधून एखाद्या शहराचा किंवा जिल्ह्याचा विकास होऊ शकत नाही. त्याच्यासाठी लोकांचं उपजीविकेचे जे काही साधनं आहे ते वाढले पाहिजे, लोकांची आर्थिक क्षमता वाढली पाहिजे, लोकांचे ॲस्पिरेशन वाढले पाहिजे, रोजगार वाढला पाहिजे, इंडस्ट्री वाढला पाहिजे. मग या सर्वांचा परिपाक जो आहे तो मग आपले रिअल इस्टेट डेव्हलपमेंट आहे. कारण शेवटी प्राधान्य माणूस पहिल्यांदा जो देणार आहे तो जीवनावश्यक ज्या बाबी आहेत त्याला देणार आहे. आणि मग 12 कोटीच्या दीपक कांदे साहेबांकडे जाणारे जे लोक आहेत ते नाशिकचे आले पाहिजे. हे असे आपण लोक इथे स्वतःच्या पायावरती उभे राहतील असा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. Nashik म्हटलं की आपण सुरुवातीची आपली ओळख मंत्रभूमीची होती, नंतर यंत्रभूमीची झाली, त्याच्यानंतर मग आपण द्राक्षापासून मग आपण वायनरीच्या आपण Nashik वाईन कॅपिटल झालं आणि आता आपण Nashik आपण सध्या पुढचा जो आपला टप्पा आहे तो वेलनेस कॅपिटलकडे आहे.
मी आता आपले व्हाईस प्रेसिडेंट साहेबांशी पण बोलत होतो. खरं Nashik चं वातावरण आणि इथली जर सर्व आपण इगतपुरी, त्र्यंबक आणि या भागातले सर्व धर्मक्षेत्र जर बघितलं तर आपल्याला वेलनेस सेंटरसाठी किंवा वेलनेस इंडस्ट्रीसाठी फार चांगलं वातावरण आहे आणि तोही उद्योग आपल्याकडे रिअल इस्टेटच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. परंतु त्यासाठी सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा आपण विचार केला पाहिजे, ग्रीन डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. नाहीतर आपण सर्व हिल कटिंग करणार, सगळे आपले सरफेस वॉटर स्टोरेजेस जे आहेत ते कॉन्टॅमिनेट करणार आणि मग आपल्याला कोणी भविष्यात कोणी माफ करणार नाही. तर त्यासाठी सस्टेनेबल ग्रोथच्या दृष्टीने जर आपण रिअल इस्टेट सेक्टरमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांनी सर्वांनी विचार करावा असं मला वाटतं.
प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन सायंकाळी 5 वाजता करण्यात आले. मात्र सकाळी 10 वाजेपासूनच हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुले करण्यात आले होते. प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी सुमारे 10,000 नागरिकांनी भेट दिली. विशेष म्हणजे पहिल्या दिवशी 18 फ्लॅट, 4 शॉप, 8 प्लॉटचे बुकिंग करण्यात आले. या सर्व ग्राहकांना नरेडकोच्या वतीने चांदीचे नाणे भेट देण्यात आले. यावेळी उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम, Nashik महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, NMRDAचे आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मृदांक शुल्क विभागाचे जिल्हाधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे deputy general manager CB Singh, LIC housing Amol Gayke आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर नरेडकोचे Nashik चे अभय तातड, नरेडको सचिव सुनील गवादे, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, प्रदर्शनाचे प्रायोजक व दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स संचालक Deepak Chande, Lalit Rungta group builders and developers Lalit Rungta आदींसह नरेडको वेस्टचे अध्यक्ष हितेश ठक्कर, क्रेडाईचे माजी अध्यक्ष राजूभाई ठक्कर, महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्करसह समन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदन दीक्षित यांनी केले तर आभार भूषण महाजन यांनी मानले.